Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आपल्या ग आपल्या सर्वांच्या घरात गणपतीचे आगमन होणार आहे आणि त्यासाठी वेगवेगळे प्रसादी लागणार लागणार आहे की रोज काय प्रसाद देवाला ठेवायचा. तर मी आज बनवणार आहे त्यासाठी kajukatali. kajukatali आपण गोड पण आहे आणि सगळ्यांना आवडते, गणपती बाप्पाला पण त्याचा आकार मोदकाचा केला तरी चालेल, तसा मी प्रयत्न करेल. पण मी आता kajukatali बनवणार आहे. तर मी आता सुरुवात करते kajukatali बनवण्यासाठी. तर चला आपण सुरुवात करूया बनवण्यासाठी. तर आता मी त्याच्यासाठी साहित्य घेतले, थोड्याच प्रमाणात बनवणार आहे. तर हा एवढा प्रत्येकाकडे हे माप असतं, आता कोणाकडे नसेल तर वाटी घेऊ शकतात. आता एवढा बाऊ कप मी काजू घेतले आणि हे आहे मिल्क पावडर, ही त्याच्यात छोटा कप असतो त्याच्यानुसार घेतली आहे. हे आहे थोडं साजूक तूप आणि हे विलायची थोडी काढून ठेवली त्याच्यात टाकण्यासाठी. तर ही साखर लागेल. आता मी हे काय करते, पहिले काजू आहे ना हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर मिक्सरमध्ये आपल्याला एकसारखं फिरवायचं नाही आहे, थोडं थोडं करून. आता हे दोन याच्यात एवढं बसून जाते म्हणून अर्ध अर्ध करते. आपल्याला एकदम एक अर्धा अर्ध करून कंटिन्यू फिरवायचं नाही मिक्सरमध्ये, नाही तर मग त्याला तेल सुटतं. म्हणून मी छोट्या मिक्सरमध्ये थोडं फिरवून घेते. आता हे मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. आता हे बघा, फक्त असं थोडं जास्त नाही, थोडंसं खूप जास्त नाही, एकदा मस्त बारीक होत आहे तरी परत एकदा फिरवून घेते. जाडसर आहे, कंटिन्यू फिरवलं तर त्याला त्याच्यामध्ये तेल सुटतं, म्हणून आपल्याला असं थोडं थोड्याने तर बघूया. हे पहा, बरंच झालं आहे बारीक. आता आपण हे काढून घेऊया. आता हे मिक्सरमधनं करून घेतले तरी आपण अशा ह्या गाळणीत गाळून घेते मी थोडं, म्हणजे त्याच्यात हे नाही राहणार जाडकण. परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून परत गाळून घ्यायचं आहे. तसं हे अजून हे घेतलेलं आहे ते पण घेऊन घेते, म्हणजे kajukatali एकदम स्मूथ आणि छान होईल. हे जे उरलं आहे ते परत एकदा थोडं फिरवून घेते. हे पण छान गाळून घेतले आता काजू हे करून. आता आपल्याला पाक करा म्हणजे साखरेचं पाणी करायचं आहे. त्यासाठी आता मी गॅसवर कढई ठेवणार आहे.
तर कढईमध्ये आपल्याला टाकायचं आहे हा मी जो मोठा कप काजू घेतलेले होते त्याच्यात अर्धा कप साखर टाकायची आहे. अर्धा कप साखर घेतली आहे आणि त्याच्यातच त्याच्या तीन पाव पाणी घ्यायचं आहे. हे माप याच्यासाठी की त्या आपली kajukatali perfect होईल म्हणून. आता हे याच्यात टाकायचं आहे आणि नंतर हे मिक्स करायचं आहे. साखर विरघळ असतो आपल्याला गरम करायचं आहे. तर पूर्ण साखर विरघळू द्यायची त्याच्यात. साखर तर विरघळत आली, पण आपण हे साईडला तूप जे ठेवलं होतं ते आता थिजलेले, त्यामुळे मी थोड्या वेळ गॅसजवळ ठेवते म्हणजे ते थोडं वितळून जाईल. आता साखर पूर्ण वितळून त्यांची पाण्यामध्ये आता झालीच आहे आता वितळून. आता त्याच्यात आपल्याला हे मी तुम्हाला बोलली होती मिल्क पावडर काढून ठेवलं होतं ते ते याच्यातच मिक्स करते काजू पावडरमध्ये. हे मिक्स करून आपल्याला याच्यात टाकायचं. आता हे पूर्ण विरघळून थोडंसं उकळू देते पाच मिनटं. हे मिक्स करून घेतलं आहे मिल्क पावडर. आता आता हे थोडं कमी गॅस करून आता याच्यात हे टाकते. गुठळ्या पडू द्यायच्या नाही, हलवत राहायचं आहे कंटिन्यू. आता हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे जोपर्यंत हे होत नाही घट्टसर. आता याच्यातच थोडं होत आलं आहे, थोडं इलायची टाकून देते स्वतःसाठी. आता मी ते तूप बोलली होती, थोडं तूप आता अर्धा हे गरमच आहे त्यामुळे लगेच वितळेल. अर्धा जास्त तूप टाकायचं नाही आहे, अर्धा चमचा. आता आता हे घट्ट होतो आपल्याला हलवत राहायचं आहे.
हे बघा, आता कढईला पण चिटकत नाही, हळूहळू कढईला चिटकणं बंद होत आहे. म्हणजे आपलं जे काजू कतलीसाठी जे तयार पाहिजे तसं तयार होत आहे. आता छान आता शिजलं आहे ते. आता गॅस बंद करून देते. हे थोडा थंड होत आला की गोळा होईल. आता याला पाच दहा पाच ते दहा मिनटं थंड होऊ देऊया. जास्त गॅसवर जर केलं तर मग तो घट्ट होऊ शकतो, म्हणून आता हे पाच ते दहा मिनटं तरी थंड होऊ देते. मग पुढचं दाखवते मी कसं करते. ताटात थोडं तूप लावून घेते आणि सर्व काढून घेते आता कढईतनं. आता हे थोडं थंड होऊ देते, गरम आहे. आता हे खाली तूप लावून घेतलं आणि याच्यावरच लाटून घेतलं आहे. छोटे लाटण्याने मी याच्यावरच लाटून घेतलं आहे. तर अजून हे थोडं गरम आहे, थोडं थंड होऊ देते. मग याच्यात थोड्या वड्या पाडून घेते. म्हणजे आता ही kajukatali तयार आहे. तर पूर्ण वड्या झाल्यावर तुम्हाला दाखवेलच. तर थोडं गरम आहे, गरमच थोडं छोटंसं लाटणं मी ताटावरच फिरवून घेतलं, त्यामुळे असं गोल झालं आहे ते. परत थोड्या वेळाने दाखवते. आता मी या फिरकीने काजू कतलीच्या आपण आकाराच्या आपल्या पद्धतीने करू शकतो. अजून हे गरम आहे, थोडं थंड झालं की तो निघायला होईल. थोडं गरम आहे, होऊ देते. तर अशा प्रकारे kajukatali तयार झाली. अशा प्रकारे kajukatali तयार. हे बघा, आता मी एक पीस काढून दाखवलं आहे याचं, हे पण छान झालेलं आहे आणि म्हणजे kajukatali पूर्ण तयार झाली आहे. तुम्हाला जर ही kajukatali आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुम्हीही ट्राय करून बघा. आता मी ही kajukatali प्रसादासाठी तयार केलेली गणपतीच्या. आणि एका बाजूला आता मुली पण बघा, आणि मी इकडं हे बनवत होती आणि मुली तिकडं डेकोरेशनचं काम चालू आहे. तर तुम्हाला दाखवते मी त्यांचं काय उद्योग चालू आहे, कसले तयारी करतायत. मुलींची पण इकडे तयारी चालू आहे. बरंचसं डेकोरेशन होत आलं आहे. हे मुलींनी घरीच केले डोंगर वगैरे. आणि हे मागे पण दिसतंय, हे पण घरी एक प्लाय होता, त्याच्यावर कलरिंग सगळं करून दोघींनी केलं आहे. आणि आता वाजले रात्रीचे अकरा. बघा दाखवते मी पसारा, सगळा पसारा काढून घेतला आहे. आणि आता बघा रात्रीचे वाजले अकरा, नाही साडे अकरा होत आले. तरी मुलींची तयारी चालू आहे. ते म्हणतात आज करूनच घेऊ, उद्या आहे हरतालिका, उद्या आहे हरतालिका, त्यामुळे ती पण एक गडबड राहील. त्यामुळे मुली म्हणे उद्या नाही जमणार. तर आता ही तयारी चालू आहे. फायनली तुम्हाला दाखवेलच गणपतीचं गणपतीचं डेकोरेशन कसं झालं ते. तरी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.